लाल की जय. चार पाच जण मित्र होते. त्याने काय ठरवलं? पार्टी करण्याचं. पार्टी करण्याचं ठरवलं आणि एकाने सांगितलं, अरे माझ्या बायकोनं कालच तिच्या माहेरावरून काय केलंय, एक असं गुबगुबीत बोकडं घेऊन आली, आपण आज त्याचीच पार्टी करू. ते चौघही जण गेले त्याच्या घरासमोर आणि एका खांबाला कुत्रं बांधलेलं होतं आणि एका खांबाला बोकडं बांधलेलं होतं. त्याने सांगितलं, हे कुत्रं आपल्याला पाहिल आणि भुकल आणि माझी बायको बाहेर आल्यानंतर आपल्या सगळ्यांना पाहिल आणि सगळ्यात पहिलं मलाच मारल. काय करा, मी इथंच थांबतो, तुम्ही जाऊन बोकडं घेऊन या. ते गेले आणि ज्या खांबाजवळ कुत्रं बांधलेलं होतं त्या कुत्र्याला पकडलं, टाकलं पोत्यामध्ये, घेऊन गेले, पार्टी केली. दुसऱ्या दिवशी बायको अंगण झाडत असताना बायकोने सांगितलं, का हो, आपल्या रात्रपासून कुत्रंच भुकत नाही. त्याने सांगितलं, छी छी, आता आपण बोकडं समजून कुत्र्याची पार्टी केली. बघा, दारू पिल्यानं अशी अक्कल गुम होते, म्हणून कुठलंही व्यसन करू नये. बापानं जर दारू पिली तर मुलगाही दारू पितोच. आता पुढचा पॉइंट आहे आपला की आई वडील चांगले पण मुलगा वाईट. कश्यप आणि दिती चांगले होते पण पोटी काय हो, राक्षस जन्माला आला. आता तिसरा पॉइंट आपला असा आहे की आई वडील वाईट पण मुलगा चांगला. हिरण्यकश्यप 12 वर्षाच्या तपासाठी जंगलात निघाले. जात असताना एका दगडावर पक्षी बसलेला होता, पोपट बसलेला होता आणि तो नारायण नारायण असं नाव घेत होता. तेवढंच नाव ऐकलं आणि वापस घराकडे गेला. घरी गेल्यानंतर पत्नीनं विचारलं, का हो, का वापस आलात? त्या हिरण्यकश्यपाने सांगितलं, काय नाही, एका दगडावर पोपट बसला होता आणि ते माझ्या शत्रूचं नाव घेत होता. अहो, काय नाव घेत होता? त्याने सांगितलं, नारायण नाव घेत होता. तिने विचारलं, अहो, कसं होतं? नारायण नाव होतं. एवढंच परिणाम होता, त्यांच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला, हरीचा भक्त जन्माला आला. आणि त्या हिरण्यकश्यपाने प्रत्येक वेळेस भक्त प्रल्हादांना वाईट घडवण्याचं ठरवलं, पण ते काही वाईट घडले नाही. त्यांना मग एका शाळेमध्ये टाकण्यात आलं, दानव विश्वविद्यालयामध्ये टाकण्यात आलं. तिथं शंड आणि अमर्क हे शिक्षक शिकवण्यासाठी होते. तिथं कशी होते, वाईट घडण्याची शाळा होती. तिथं चांगलं कोणी घडतच नव्हतं. आणि हिरण्यकश्यपानं सांगितलं होतं की त्या शंड आणि अमर्काला, हा जो माझा मुलगा आहे हा वाईटच घडला पाहिजे, हा चांगला घडला नाही पाहिजे. मग इंटरव्ह्यू झाली, वर्ग शिक्षक वर्गाच्या बाहेर गेले की भक्त प्रल्हादांचं सुरू व्हायचं. ते भक्त प्रल्हाद काय म्हणायचे? ओम नमो भगवते वासुदेवाय नमो, असं त्यांचं भजन असायचं सुरू. मग त्यांनी एक वेळेस काय झालं, वर्गामध्ये सांगितलं की आज आपण असा खेळ खेळायचा, मी पुढे म्हणतो आणि तुम्ही मागं म्हणा. तसं मी पुढे म्हणते आणि तुम्ही मागं म्हणा.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः।
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः।
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः।
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः।
वासुदेवाय नमः। वासुदेवाय नमः।
वासुदेवाय नमः। वासुदेवाय नमः।
वासुदेवाय नमः। वासुदेवाय नमः।
वासुदेवाय नमः। वासुदेवाय नमः।
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः।
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। असं सुंदर प्रकारे त्यांचं भजन सुरू झालं आणि जे शिक्षक बाहेर गेले होते, हे काय देवाचं नाव वर्गामध्ये सुरू झालं म्हणून ते आत आले आणि त्यांनी विचारलं, काय रे, हे काय देवाचं भजन कोण करते? सगळ्या मुलांनी भक्त प्रल्हादांकडे बोट दाखवलं. भक्त प्रल्हादांना त्या शिक्षकांनी विचारलं, ए भक्त प्रल्हाद, उठ, काय इथं देवाचं नाम घेतोस? भक्त प्रल्हाद उठले आणि त्यांच्या जवळ गेले आणि त्यांच्या हाताला हात लावला. त्याच्या अंगातलं करंट त्या शिक्षकाच्या अंगात गेला आणि त्यांचा लाईट पेटला. लाईट पेटला म्हणजे तेही नामस्मरणामध्ये नाचायला लागले. कशात त्या अख्खा शाळा नाचायला लागली. अख्खी शाळाच काय, ज्या गल्लीतून जाते ते गल्ली सुद्धा नाचायला लागली. हे पाहिलं एका व्यक्तीने, कळीच्या नारदानं पाहिलं आणि तो गेला त्या हिरण्यकश्यपाकडं आणि सांगितलं, अहो राजे, तुमचा मुलगा, तुमचा मुलगाच नाही तर काय, त्याचे वर्गमित्र, वर्गमित्र, त्याचे शिक्षक, सगळं गाव नाचत आहे. कशात तो? देवाच्या नामस्मरणात. का डीजेवर? देवाच्या नामस्मरणात नाचत होते. भक्त प्रल्हादाने सांगितलं, अरे का, काय झालं, अख्खं गाव कसं नाचायला लागलं? त्याने सांगितलं, भक्त प्रल्हादाने त्याच्या शिक्षकाला हात लावला आणि त्याच्या अंगातलं करंट त्या शिक्षकाच्या अंगात गेलं आणि त्यांचा लाईट पेटला. असंच होत होत सगळे गाव नाचायला लागलं. भक्त प्रल्हादांच्या वडिलांनी बोलवलं, अख्खं गाव आलं आणि मग हिरण्यकश्यप काय केले, प्रत्येकाजवळ जायचे आणि प्रत्येकाच्या हाताला हात लावून पाहायचे. प्रत्येकाच्या असं करून अख्ख्या गावाला लावून पाहिला, पण त्यांच्या अंगात काय करंट उतरला नाही आणि त्यांचा लाईट काही पेटला नाही. मग हिरण्यकश्यपाने जे सांगत होतं त्याला विचारलं, का रे, तू म्हणत होतास की एकाच्याच अंगाला हात लावला तर करंट अंगात उतरत आहे आणि लाईट पेटत आहे. मी तर अख्ख्या गावाला हात लावून आलो, माझ्या अंगात त्या करंट उतरलं का नाही? अहो, देवाचं नाम चिंतन आपल्या मुखामध्ये येण्याकरता पुण्य लागतं. किती पुण्य लागतं? अनंत जन्माची पुण्याई लागते. सोपा आहे का हे म्हणणं? बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. पुंडलिक वरदा विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
भगवान की जय.
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी
भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन,
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन,
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन.
त्याची वाट पाहे, त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंता घरी भजन.
लाईट गेली.